नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण लेसन नंबर पाच पाहणार आहोत, फाईव्ह. ओके, त्यामध्ये आपण जी आहे ही जी आपली खालची जी रो आहे म्हणजेच बॉटम रो, ती आपण याच्यामध्ये आज शिकणार आहोत. ओके, ह्या बॉटम रोमध्ये जेव्हा टायपिंग करतो तर तुम्हाला ही जी लिटल फिंगर आहे ह्या लिटल फिंगरचा वापर करायचा नसतो. ओके, म्हणजे हे जे तीन बोटं आहेत म्हणजे जसं रिंग फिंगर, मिडल फिंगर आणि इंडेक्स फिंगर, फक्त ह्या तीन बोटांचा आपल्याला काय करायचा असतो, ह्या मिडल सॉरी बॉटम रोसाठी आपल्याला काय करायचा असतो, वापर करायचा असतो. पाचवा जो लेसन आहे तो आपला पाचवा लेसन काय आहे, ए झेड एक्स सी व्ही आणि एफ. हे झालं तुमच्या डाव्या हाताने. आणि उजव्या हाताने काय असणार आहे तुमचं, L K M N B J. हे तुमचं काय झालं उजव्या हाताने. मग ते आपण कसं टाईप करायचं हे आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा आपली जी बोटं आहेत ती आपल्या होम रोवरच असणार आहेत. इकडनं सेमिकॉलन एल के आणि जे. ओके, कसं टाईप करायचं आहे, आता पहिल्यांदा ए टाईप करायचं आहे. मग एसाठी आपण आपली ही लिटल फिंगर आहे ती वापरणार, ए टाईप केला. नंतर आपल्याला झेड टाईप करायचे. मग झेडसाठी जे काही आहे ते आपल्याला ही जी रिंग फिंगर आहे, ही जी रिंग फिंगर आहे ती आपल्याला वापरायची. मग आपण इथे जो आहे तो आपण हा झेड जो आहे तो आपण काय करणार आहोत, टाईप करणार आहोत. हा मी झेड टाईप केला. झेड नंतर मिडल फिंगरने तुम्हाला एक्स आणि हा जो इंडेक्स फिंगर आहे त्याने तुम्हाला सी आणि व्ही टाईप करायचे आणि रिटर्न आपल्या मिडल रो म्हणजे होम रोवर यायचे आणि तुम्हाला एफ टाईप करायचे. ओके, आणि स्पेस. त्यानंतर आता इकडचा जो भाग आहे त्याच्यासाठी कसं करणार, एल, एलसाठी आपली रिंग फिंगर, कारण आपली बोटं अशी असतात, सेमी कॉलनपासून स्टार्ट होतं. मग एलसाठी रिंग फिंगर, नंतर केसाठी आपला मिडल फिंगर आणि त्याच्यानंतर आपल्याला एम, एमसाठी मग खाली येणार आपण एम जो आहे तो आपल्याला मिडल फिंगरनेच द्यायचा आहे आणि एन आणि बी, एन आणि बी आपला हा जो बोट आहे इंडेक्स फिंगर त्याने आपल्याला टाईप करायचे आहे आणि मग स्पेस. ओके, कळलं असेल तुम्हाला. मग आपण टाईप करूया ए, ए नंतर झेड एक्स सी व्ही आणि एफ. ओके, आणि त्याच्यानंतर इकडनं आपल्याला एल के, के नंतर आता आपल्याला एम एन बी आणि नंतर आपल्याला कुठलं बटन आहे जे.
स्पेस. ओके, याचीसुद्धा जसं मी तुम्हाला तिसऱ्या लेसनबद्दल बोलली होती की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावी लागेल, तशीच तुम्हाला हा जो पाचवा जो लेसन आहे याची सुमा तुम्हाला सुद्धा जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. कारण कसं याच्यामध्ये तुम्हाला मिडल रोची ए आणि एफ ही अक्षरं येतात ते, आणि याचीसुद्धा याचं एल आणि के येतो, आणि त्याच्यानंतर ही जी आपली बॉटम रो आहे ती तुम्हाला त्याच्यामध्ये कव्हर होते. त्याच्यामुळे थोडंसं जरा कन्फ्युजन आहे. तर याच्याशी रिलेटेडसुद्धा जे शब्द आहेत ते मी तुम्हाला आता सांगतेच आहे पुढे, पण तुम्ही ही जी काही बॉटम रो जी आहे ती तुम्ही त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. आणि काहीही जर अडचण जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देईल.
आज आपण लेसन नंबर फाय पाहिलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जी काही बॉटमची जी काही रो आहे ती आपण आज कव्हर केलेली आहे. आणि ह्या पाच नंबरच्या लेसनसाठी आपल्याला हे जे काही शब्द मी तुम्हाला देते ते शब्द तुम्हाला पाच लाईन, एक शब्द तुम्हाला पाच लाईन काय करायचं आहे, टाईप करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं सांगते तसं की लेसन टाईप झाल्यानंतर लगेच पुढचा लेसन आपल्याला घ्यायचा नाही आहे. ओके, पहिल्यांदा काय करायचं आहे, त्या लेसनशी रिलेटेड जे पण काही शब्द आहेत त्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे काही आहे ते याची प्रॅक्टिस होईल त्या अक्षरांची. आणि मग नंतर पुढचा जो लेसन, घाई करणार नाही आहेत आपण, मग आपण पुढचा लेसन म्हणजे लेसन नंबर सिक्स जो आहे तो आपण काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. ही पी डी एफ टेलिग्राम चॅनेलवर आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनेल जर अजून जर जॉईन जर केला नसेल तर तो चॅनेल तुम्ही जॉईन करून घ्या आणि त्याच्यावर जी काही पी डी एफ आहे ती तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता.